मिरज कृष्णा घाट येथे पोहायला गेलेल्या वृद्धाचा बुडून मृत्यू, स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढण्यात यश. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्याने मोठ्या प्रमाणात मिरज कृष्णा घाट येथे पोहण्यासाठी गर्दी होते आहे. आज एक वृद्ध व्यक्ती पोहण्यासाठी गेला असता नदीमध्ये बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. अशोक हरिभाऊ माने, वय वर्ष 73, राहणार जैन वस्ती मिरज असं वृद्धाचं नाव आहे. आज दुपारी कृष्णा घाटावर पोहण्यासाठी मोठी गर्दी झाली आणि यावेळी अशोक माने हे बुडाल्यानंतर नागरिकांना याची माहिती मिळाली आणि नागरिकांनी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे ही माहिती दिली. सुमारे घाट परिसरातील 10 ते 15 फूट अंतरावर स्थानिक नागरिकांच्या मदतीनं शोध घेतला. अशोक माने यांचा मृतदेह सापडला आणि अशोक माने हे एकटेच पोहायला गेले होते आणि अधिक तपास महात्मा गांधी पोलीस करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.